बाईट काय?
आज या धुळे शहरामध्ये महाराष्ट्र राज्य धनगर ऐक्य अभियानने 13 ऑगस्ट रोजी जे रक्तलिखित आंदोलन महाराष्ट्रामध्ये केलं, त्या सर्व रक्तलिखित मल्हार सैनिकांचा सत्कार करण्यासाठी आज आम्ही या धुळे शहरामध्ये उपस्थित राहिलो आणि धनगर समाजाच्या भावना ज्या सरकारला पोचवायच्या होत्या, त्यासाठी धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. 1000 कोटीच्या घोषणा मागील सरकारने ज्या धनगर समाजासाठी केल्या, त्या 1000 कोटीची तरतूद तातडीने या सरकारने केली पाहिजे आणि 22 योजनांची त्या ठिकाणी जे GR निघाले, त्या GRची अंमलबजावणी झाली पाहिजे. मेंढपाळांवर होणारे हल्ले हे थांबले पाहिजेत, मेंढपाळांना संरक्षण दिलं पाहिजे. या सगळ्या मागण्यांसाठी रक्तलिखित आंदोलन जे झालं, त्या आंदोलनातून समाजाच्या तरुणांनी ज्या भावना सरकारपर्यंत पोचवल्या, त्या तरुणांचा सत्कार करण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो. उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर 2 दिवस आम्ही आज आहे. या ठिकाणी आता आमचा नंदुरबार, जळगाव इथल्या मल्हार सैनिकांना जिल्ह्यातल्या आम्ही भेटणार आणि राज्यामध्ये जर या सरकारनं 10 दिवसामध्ये निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठ्या स्वरूपाचं आंदोलन धनगर समाजाच्या माध्यमातून उभा केलं जाईल. यासाठी सरकारने वेळीच लक्ष घालावं अशी आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो.
येळकोट, येळकोट.